महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ भाग अकरावा, पेज नंबर एकशे साठवरून आपण पाहणार आहोत. त्यावेळचे मोर्चे, त्यावेळचा विरोधी पक्ष, त्यावेळचे विरोधी पक्ष नेते, त्यावेळचे मुख्यमंत्री. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर म्हणजे एक मे एकोणीसशे साठपासून दोन हजार अकरापर्यंत गेल्या एक्कावन्न वर्षात राज्याच्या ज्या एकाच मुख्यमंत्र्याला सर्वात प्रखर अशा विरोधी पक्षाशी सामना करावा लागला त्या मुख्यमंत्र्याचे नाव वसंतराव नाईक हेच आहे. गेल्या एक्कावन्न वर्षात विरोधी पक्षातर्फे, कामगार नेत्यातर्फे, आंदोलनकर्त्यांतर्फे जेवढी प्रखर आंदोलने या महाराष्ट्रात झाली ती सर्व प्रखर आंदोलने नामदार वसंतराव नाईक यांच्याच कारकिर्दीत झाली आहेत. गेल्या एक्कावन्न वर्षातील सगळ्यात विपरीत असा राजकीय काळ कोणाच्या वाट्याला आला असेल तर तो वसंतराव नाईक यांच्याच वाट्याला आला. मात्र या सर्व आंदोलकांशी व्यक्तिमत व्यक्तिगत जिव्हाळ्याचे संबंध ठेवण्यात नामदार वसंतराव नाईक साहेब अतिशय तत्पर राहिले. शिवाय त्यांनी कुणाचीही कधीही कुणाचाही राग द्वेष केला नाही. एवढेच नव्हे तर विरोधी पक्षाचे लोक ज्या प्रश्नावर आक्रमक आहेत त्यांची विरोध करण्याची पद्धती चुकीची असली तरी ते प्रश्न आहेत असे नाईक साहेबांनी नेहमीच मान्य केले. विरोधी पक्षाचा आंदोलन करण्याचा हक्कही त्यांना मान्य होता. त्यामुळे आंदोलन करणारे जांबुवंतराव धोटे असोत, उद्धवराव पाटील असोत, कृष्णराव धुळप असोत किंवा मृणालताई गोरे असोत, त्या सर्वांशी व्यक्तिगत जिव्हाळ्याचे संबंध त्यांनी कधीही बिघडू दिले नाहीत. जांबुवंतराव धोटे आजारी झाले तेव्हा त्यांच्या घरी ते भेटायला गेले. मृणालताई गोरे प्रखर आंदोलनकर्त्या. त्या एकदा एका व्याख्यानाला पुसदला गेल्या होत्या. नामदार नाईक साहेबांना ते कळले. त्या पुसदहून परत आल्यानंतर नामदार नाईक साहेबांनी त्यांना बोलावून घेतले आणि म्हणाले, तुम्ही माझ्या गावाला जाऊन आलात, मला कळवले असते तर मी थांबलो असतो. माझ्या घरी आपल्याला आमंत्रित केले असते. आंदोलन करणारे जेवढे नेते होते त्यांना स्वतःसाठी काही मागायचे नव्हते. त्यांचे राजकीय हेतू शुद्ध होते याची नामदार नाईक साहेबांना सतत जाणीव होती. पण प्रश्नाचे स्वरूपच अतिशय व्यापक होते, तेवढेच गंभीरही.
आज धान्याची पोती दुकानात शिगोशिग भरलेली आहेत. धान्य आणि कडधान्याचे भाव भरमसाठ वाढलेले आहेत. फेब्रुवारी दोन हजार अकरामध्ये तूर डाळ शंभर रुपये किलो झाली, लसूण तीनशे रुपये किलो झाले. याची जरासुद्धा आज कुणाला लागली आहे असे वाटत नाही. एवढ्या महागाईत कुणाचा कसलाही आवाज नाही, आंदोलन नाही. त्यावेळी जे लढले त्यापैकी बरेच नेते काळाच्या ओघात दुर्दैवाने कालवश झाले. ज्यांनी प्रखर आंदोलने केली असे जांबुवंतराव धोटे असतील, एन डी पाटील असतील किंवा मृणालताई असतील, निसर्ग नियमाने हे सगळे नेते आता थकले आहेत. त्यांची जागा घेईल असे दुसरे नेतृत्वही दुर्दैवाने उदयाला आले नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्याला पोकळी निर्माण झाली म्हणतात ती आज सामाजिक जीवनात आणि लोकांच्या प्रश्नात तीव्रतेने जाणवत आहे. तो जुना काळ आठवतो. खुल्या बाजारात धान्य नाही, रेशन दुकानावर पुरेसे धान्य सरकार देऊ शकत नाही, वाढत्या महागाईला रोखू शकत नाही. महागाई तरी केवढी, आज हसू येईल, पण पाच रुपये किलोचे गोड तेल सात रुपये किलो झाले तेव्हा मंत्रालय दणाणून गेले होते. मुंबईच्या रस्त्यावर मोर्चे धडकले होते. महागाई प्रतिकार महिला समितीने थाळ्या पिटल्या. मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांच्या मंत्रालयातील कार्यालयाच्या दारापर्यंत घुसून मृणाल गोरे, अहिल्या रांगणेकर, तारा रेड्डी आदी महिला नेत्यांनी केवढा मोठा आक्रांत केला होता. आज ते सगळे आंदोलने आठवले आणि तूरडाळ शंभर रुपये किलो झाली, लसूण तीनशे रुपये किलो झाले हे लिहित असताना म्हणजे मार्चच्या नऊ तारखेला कांदा चाळीस पन्नास रुपये किलो होता. तरी ना विरोधी पक्ष रस्त्यावर आहे, ना महागाईबद्दल कोणी चर्चा करतो आहे, ना मोर्चा निघतो आहे, ना थाळी पिटली जात आहे. सारे कसे चिडी चूप आहे. दोन रुपये भाववाढ झाल्यावर समाजात निर्माण झालेला अंगार आता पूर्ण विझला आहे. महागाईचे कोणालाच काही वाटत नाही, मोर्चाला कोणी येत नाही. असे काय घडले की चाळीस वर्षापूर्वी असलेली महागाई आज चार हजार पटीने वाढली तरी आमच्या संवेदना गोठल्या की काय? महागाईबद्दल बोटे मोडणारा जो कोणी मध्यमवर्गीय आहे तो चारशे रुपयांचा पिझ्झा आणि शंभर रुपयाची पावभाजी अगदी सहजपणे खात आहे. पण विरोधकाचा सगळ्यात मोठा प्रखर विरोध फक्त नामदार वसंतराव नाईक यांनाच झेलावा लागला. त्यांनी तो समर्थपणे पेलला, युक्तीने उलट लोळला आणि त्याचवेळी या महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याची घोषणाही त्यांनीच केली. जर स्वयंपूर्ण करू शकलो नाही तर मला फाशी द्या, असेही नामदार वसंतराव नाईक शिवाजी पार्कवरील जाहीर सभेत पोटतिडकीने म्हणाले होते.
त्या विधानामागचा मुख्य उद्देश समजून न घेता त्यांच्या त्या विधानाची टिंगल झाली होती. नुसती टिंगलच नव्हे तर गळ्यात अडकवायचा प्रतिकात्मक गळफास तयार करून त्यांच्या कार्यालयात त्यांना भेटही दिला गेला आणि सांगितले, घ्या फास लावा. नाईक साहेबांनी ही टिंगल टवाळीची टीकाही शांतपणे झेलली. आणि आज चाळीस वर्षानंतर याच महाराष्ट्रात शंभर रुपये किलो तूरडाळ झाली तरीही त्याविरुद्ध कुणी एक शब्दसुद्धा बोलत नाही. सव्वा अकरा वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत किमान शे पाचशे प्रचंड मोर्चे, घेराव, लाठीमार, सत्याग्रह, विधानसभागृह बंद पाडणे, उपोषणे आणि मुख्यमंत्र्यावर सभागृहात भयानक टीका या सगळ्याला सामोरे जाताना नामदार वसंतराव नाईक साहेब यांचे राजकीय आणि मानसिक संतुलन कधीही बिघडले नाही. त्यांच्या राजकीय परिपक्वतेचा, समजूतदारपणाचा आणि संयमशीलतेचा तो सगळ्यात मोठा राजकीय कालावधी होता. रामटेकच्या लोकसभा निवडणुकीतील नामदार नाईक साहेबांची सभा जांबुवंतराव धोटे यांच्या कार्यकर्त्यांनी उधळली. स्टेजला आगी लावल्या. तेव्हाही माझ्या विदर्भातीलच ही माणसं आहेत, त्यांच्यावर गोळीबार करू नका असेच वसंतराव नाईक यांनी सांगितले होते. एवढेच नव्हे तर त्यावेळी दंगल केलेल्या लोकांवर पोलिसांनी जे खटले भरले होते ते मोठ्या मनाने नामदार वसंतराव नाईक यांनीच काढून घेण्याची सूचना पोलीस खात्याला केली होती. पेज नंबर एकशे बासष्टवर ज्येष्ठ नेते एस एम जोशी गाडीच्या टपावर उभे राहून मोर्चाला मार्गदर्शन करत आहेत, त्याचा इथे फोटो दिलेला आहे. त्यानंतर पेज नंबर एकशे त्रेसष्टवर बाळासाहेब ठाकरे अँबॅसिडर गाडीच्या बॅनेटवर उभे राहून भाषण करीत असतानाचा एक फोटो दिलेला आहे. त्यानंतर पेज नंबर एकशे चौसष्टवर मृणालताई गोरे ह्या लाटणी मोर्चा त्याच्यासमोर भाषण करतानाचा हा एक फोटो दिलेला आहे. एक पेज नंबर एकशे पासष्टवर एक व्यंगचित्र स्त्रिया हातात लाटणे घेऊन आहेत असं पण दिलेलं आहे. गेल्या पंचावन्न एकोणीसशे पंचावन्नपासून म्हणजे पंचावन्न वर्षात महाराष्ट्रात काही कमी आंदोलने झाली नाहीत. द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले तेव्हा तर म्हणजे एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे साठ या काळात महाराष्ट्रात असंतोषाची आग ओकत होती. द्विभाषिक लादले गेल्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मराठी भाषिकांनी केलेले आंदोलन हे स्वातंत्र्यानंतरचे सगळ्यात मोठे आंदोलन, लोकशाही आंदोलन होते. किंबहुना स्वातंत्र्यानंतर एवढी मोठी लोकशाहीची चळवळ देशात अन्य कोठेही झालेली नव्हती. मोर्चे, घेराव, सत्याग्रह, प्रतापगडाचा मोर्चा, पंडित नेहरूंना काळी निशाणी दाखवणे, पंडितजीच्या चौपाटीच्या सभेवर जनता कर्फ्यू, रोज निघणारे मोर्चे, लाठीमार असा सर्व बाजूंनी महाराष्ट्र पेटलेला होता.
एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत महाराष्ट्रात जेवढे लोक तुरुंगात गेले त्यापेक्षा चौदाशे लोक जास्त संख्येने संयुक्त महाराष्ट्राच्या सत्याग्रहात सहभागी झाल्याची नोंद आहे. त्यामुळे ते आंदोलन व्यापकच होते. पण निव्वळ मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध नव्हते, तर मराठी राज्य होण्यासाठी होते. एकोणीसशे बासष्ट साली यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला गेल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आलेले दादासाहेब कन्नमवार यांच्याविरुद्ध सगळ्यात मोठे आंदोलन झाले ते म्हणजे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या त्रेसष्ट दिवसांच्या संपाचे. मुंबईवर मुंबईभर दुर्गंधी निर्माण झाली. संपाचे नेते जॉर्ज फर् फर्नांडिस यांना कन्नमवारजींनी तुरुंगात टाकले. त्यातून संप चिघळला. संप चिघळू नये, फर्नांडिस यांच्याशी वाटाघाटी कराव्यात असा सल्ला यशवंतराव चव्हाण यांनी दिल्लीहून मुख्यमंत्र्यांना दिला होता. तो सल्ला न मानता राज्य मला करायचे आहे, मला निर्णय घेऊ द्या असे कन्नमवारजींनी ठणकावले होते. आणि एक दिवस सकाळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हातात झाडू घेऊन रस्ते साफ करायला उतरला. संपाचे नेते विनाअट शरण आले. कन्नमवारजींनी या एकाच आंदोलनाचा सामना करावा लागला. पण वसंतराव नाईक यांना सव्वा अकरा वर्षात किमान चाळीस प्रचंड मोर्चे, सत्याग्रह, विदर्भातील जांबुवंतराव धोटे यांची आंदोलने, मंत्रालयाचा एक लाख बैलगाड्यांनी घेतलेला घेराव, विणकरांचे आंदोलन, अकोला कृषी विद्यापीठासाठी झालेल्या लढ्यात गोळीबारात बारा जणांचा गेलेला बळी, इस्लामपूरच्या गोळीबारात ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांचा पुतण्या ठार होणे आणि त्यानंतरही झालेला सत्याग्रह, वैरागचा गोळीबार, मंगळवेढ्याचे शासकीय गोदाम लुटल्यानंतरचा झालेला गोळीबार, जांबुवंतराव धोटे यांना असंख्य वेळा झालेली अटक, विधानसभेत विरोधी पक्षांनी केलेली प्रखर टीका, संतप्त जांबू जांबुवंतराव धोटे यांनी अध्यक्षाच्या दिशेने फेकलेला पेपरवेट, त्यातून त्याच्या सदस्याचे निल सदस्यत्वाचे निलंबन, त्यानंतरच्या पोटनिवडणुकीत चौपट मतांनी आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी त्यांनी मिळवलेला विजय, सभागृहात त्यामुळे झालेल्या शाब्दिक चकमकी, सीमा प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी बेळगाव, कारवारातून आलेले अनेक मोर्चे, महागाई प्रतिकार महिला समितीने सेठ किलाचंद यांना घातलेला घेराव, मुंबई विद्यापीठाची आंदोलने, किती विषय, किती नेते, किती आंदोलने, किती सत्याग्रह, किती लाठीमार, किती गोळीबार यांना काही सुमारच नाही.
नामदार वसंतराव नाईक यांच्या सर्व कारकिर्दीत आणखी एक राजकीय उलथापालथ त्याच काळात सुरू झाली होती, ती म्हणजे शिवसेनेच्या निर्मितीची. गिरणगाव हा कम्युनिस्टांचा तसा बालेकिल्ला होता. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत काँग्रेस मुंबईत पूर्णतः पराभूत झाली होती. गिरणगावातून काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नव्हता. एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीतही कॉम्रेड डांगे निवडून आले होते. याखेरीज कम्युनिस्ट पार्टीचे कृष्णा देसाई परळ, गुलाबराव गणाचार्य लालबाग, सागो पाटकर शिवडी असे आमदार विधानसभेत निवडून आले होते. याच काळात शिवसेनेला हाताशी धरून कम्युनिस्टाचे खच्चीकरण करण्याचा राजकीय चाल केल्याचा आरोप नामदार वसंतराव नाईक यांच्यावर होत होता. ते मुख्यमंत्री असताना त्यांच्याच काळात पाच जून एकोणीसशे बहात्तर रोजी कॉम्रेड कृष्णा देसाई यांचा भीषण खून झाला. त्यानंतर गिरणगावात सेना विरुद्ध कम्युनिस्ट असे युद्ध सुरू झाले होते. कम्युनिस्टाचे कार्यालय असलेल्या दळवी बिल्डिंगवर शिवसैनिकांनी उघडपणे हल्ला केला होता. आज सरकार मनसेबाबत जसे बोटचेपे धोरण स्वीकारून आहे, तोच आरोप तेव्हा नाईक साहेबांवर झालेला होता. कृष्णा देसाईच्या खुनानंतर परळ विधानसभा मतदारसंघात पोटनिवड पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीला कम्युनिस्ट पक्षातर्फे श्रीमती सरोजिनी कृष्णा देसाई यांना उभे केले होते. आणि राजकीय विनोद असा की त्यांची उमेदवारी ही संपूर्ण डाव्या पक्षाने पुरस्कृत केली होती आणि काँग्रेस पक्षाने त्यांना पाठिंबा दिला. आता हा पाठिंबा दिल्यानंतर निवडणूक प्रचार सभेत जाण्याची वेळ वसंतराव नाईक यांच्यावर आली. त्यामुळे राजकीय चाणाक्षपणात तरबेज असलेल्या वसंतराव नाईक यांनी युरोपचा दौरा आखला आणि ते दौऱ्यावर निघून गेले. हंगामी मुख्यमंत्री म्हणून शंकरराव चव्हाण यांना वीस दिवस यांनी वीस दिवस राज्य केले. नरे पार्क येथे सरोजिनी देसाई यांच्या प्रचारसभेला शंकरराव चव्हाण आले. त्यांनी कम्युनिस्ट उमेदवारांना पाठिंबा दिला, पण मुंबई काँग्रेस काही कम्युनिस्टाचे काम करायला तयार नव्हती. शेवटी या निवडणुकीत शिवसेनेचे वामनराव महाडिक तीन हजार मतांनी निवडून आले आणि शिवसेनेचे ते विधानसभेतील दुसरे आमदार ठरले. प्रमोद नवलकर यांच्या रूपाने शिवसेनेचा पहिला आमदार एकोणीसशे बहात्तर साली विधानसभेत पोहोचला होता. नामदार नाईक साहेबांच्या कारकिर्दीत आणखी दोन मोठी आंदोलने गाजलेली आहेत. त्यामध्ये तेरा मार्च एकोणीसशे त्रे सहासष्ट रोजी शेतकरी कामगार पक्षाने मंत्रालयावर आणलेला एक लाख बैलगाड्यांचा मोर्चा.
बैलगाड्यांचा असा मोर्चा निघू शकतो अशी आज कल्पना करणे सुद्धा शक्य नाही. या मोर्चाची मुख्य मागणी होती, उत्पादन खर्चावर आधारित शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, शेतीला उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाने पक्षाची स्थापना करताना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली दाभाडीच्या राजकीय प्रबंधात ही मुख्य मागणी केली होती आणि त्या मागणीसाठी अठरा वर्षानंतरही त्यांना मोर्चा काढावा लागला होता. नामदार वसंतराव नाईक हे शेतकऱ्याचे कैवारी होते. त्यांना ही मागणी अमान्य करणे अवघड होते. त्यावेळचे त्यावेळची दृश्ये आज आठवली तर अंगावर काटा उभा राहतो. विधानभवनाच्या जवळ असलेला काळा घोडा आज म्युझियममध्ये आहे. त्या काळ्या घोड्याजवळ लाख मोलाचे मोर्चे येऊन धडकायचे. ते मोर्चे पोलिसांच्या साखळ्या तोडायचे. मग रेटारेटी, धक्काबुक्की होऊन पोलिसाचे कडे तोडण्याचा प्रकार व्हायचा. तसे झाले की मग लाठीमार व्हायचे, गोळीबार व्हायचा. विधानसभेची बैठक सुरू असताना बाहेर मोर्चे यायचे आणि मोर्चाच्या निमित्ताने विरोधी पक्षनेते कृष्णराव धुळप, उद्धवराव पाटील, रा का म्हाळगी, एफ एम पिंटो, त्र्यसी कारखानीस, आठवले गुरुजी, डॉक्टर मंडलिक ही पहिल्या बाकावरची मंडळी स्थगन प्रस्तावाच्या सूचना आणायच्या. अध्यक्ष ते प्रस्ताव नाकारायचे. प्रस्ताव का स्वीकारावा यावरच दणदणीत भाषणे व्हायची. मग नाईकसाहेब उत्तर द्यायचे, तुम्हीच गरिबांचे कैवारी आहात असे मेहरबानी करून समजू नका. तुम्ही नुसते बोलघेवडे आहात. आम्ही गोळी आम्ही गरिबाच्या कल्याणाचे ठोस निर्णय घेतलेले आहेत. लोकांचा पाठिंबा आम्हाला आहे. आम्ही दोनशे बावीस जण आहोत. तुम्ही किती आहात तो आकडा पहा. अशी राजकीय कोपरखोळी खेळी करून नामदार वसंतराव नाईक चर्चा थांबवायचे. तिकडे लोकसभेतही अगदी डिट्टो असेच चालायचे. संख्येने कमी असलेला विरोधी पक्ष गुणवत्तेत सरस आणि बांधिलकीचा होता. हे नामदार वसंतराव नाईक यांनीही मान्य केले होते. विधानसभेत एकदा असे घडले की काँग्रेस पक्षांची स पक्षाची सदस्य संख्या दोनशे बावीस आहे याचा नाईक साहेबांनी मोठ्या अभिमानाने उल्लेख केला आणि विरोधी पक्षाच्या अल्पसंख्येला त्यांच्या स्वभावात नसताना काहीसे हिणवले. तेव्हा संतप्त झालेले कृष्णराव धुळप उभे राहिले आणि त्यांनी म्हटले की अध्यक्ष महाराज, इथे दोनशे बावीस आकडा मोठ्या जोराने सांगितला जात आहे. हा दोनशे बावीसचा गोवर्धन आपल्या करंगळीवर उचलणारा श्रीकृष्ण तिडके दिल्लीच्या इंदिराजीच्या रूपाने आहे. हे ते फुशारकी मारणारे सगळे पेंदे आहेत. आणि मग त्यांनी आठवण सांगितली, डॉक्टर राम मनोहर लोहिया लोहिया कनौज लोकसभा मतदारसंघातून एकोणीसशे त्रेसष्ट साली पोटनिवडणुकीत विजयी होऊन लोकसभेत गेले आणि लगेचच एका विषयासंदर्भात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर त्यांनी अतिशय आगपाखड करणारे भाषण केले. पंडितजींनी मिश्किलपणे त्यांना विचारले, आपण एवढ्या जोरात बोलत आहात, पण आपण किती मतांनी निवडून आला आहात? डॉ. लोहिया अवघ्या चारशे मतांनी निवडून आले होते. तो संदर्भ नेहरूंच्या प्रश्नात होता. या मिश्कील प्रश्नाने न बावचळता लोहिया पंडितजींना म्हणाले होते की, आपके पीछे काँग्रेस के जितने सदस्य हैं उससे सौ वोटों से ज़्यादा. कृष्णरावांनी ती आठवण दिली आणि म्हणाले की आम्ही संख्येने कमी असलो तरी गुणवत्तेत तुमच्यापेक्षा भारी आहोत. वर काळ्या घोड्याचा उल्लेख अनेकवार आला आहे. हे सगळे मोर्चे काळ्या घोड्याजवळ अडवले जायचे. मोठ्या मोर्चाच्या वेळी मुंबईचे पोलीस आयुक्त मजिदुल्ला आणि उपायुक्त विजय डफळे स्वतः जातीने मोर्चाच्या नेत्यांना भेटून काही विपरीत होणार नाही याची दखल घ्यायचे. त्यामुळे मोर्चे कितीही संतप्त वाटले तरी शेवटी जवळपास शांततेत पार पडायचे. कारण नेत्यांचा लोकांवर विश्वास होता. सीमाप्रश्नाच्या निवडणुकीसाठी बेळगाव कारवारहून आलेला एकोणीसशे सहासष्ट सालचा एक प्रचंड मोर्चा आठवतो. बाबूराव ठाकूर, संपादक तरुण भारत बेळगाव, बळवंतराव सायनाक, डॉ. कृष्णा मेणसे, दाजीबा देसाई, ताराचंद शहा यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या मोर्चाने असा आग्रह धरला की मोर्चाला मुख्यमंत्र्यांनी समोर यायलाच हवे. त्याच दिवशी महाराष्ट्र विधानसभेने एक ठराव करून अशी मागणी केली होती की एकोणीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत सीमाभागील जन सीमाभागातील जनतेला महाराष्ट्रात मतदान करता येईल अशा वेळापत्रकाने खेडे घटक, भौगोलिक सलगता आणि लोकेच्छा या त्रिसूत्रीवर केंद्र सरकारने बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकी, संतपूरसह दोनशे अठ्ठावीस गावे कानडी मुलुखातून महाराष्ट्रात सामील करावी, हा ठराव वसंतराव नाईक यांनी मांडला आणि कृष्णराव धुळप त्याला यांनी त्याला पाठिंबा दिला. त्यानंतर विरोधी पक्षनेते कृष्णराव धुळप यांच्यासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक हे काळ्या घोड्याजवळ आले. मोर्चेवाल्यांनी त्यांना भगवा फेटा बांधला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचे काळा घोडा येथे पहिले भाषण झाले ते सीमा मोर्चाला सामोरे जाऊन. विदर्भाच्या संदर्भात इतिहासाची पाने उलटताना असे लक्षात येते की महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिल्या दोन वर्षात विदर्भाचे मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार अधिकारावर आले आणि नंतर नामदार वसंतराव नाईक अशी पहिली साडेतेरा वर्षे विदर्भाकडे सलग नेतृत्व राहिले. त्या काळात विदर्भामध्ये लोकनायक बापूजी अणे यांचे समर्थ ने समर्थ नेतृत्व होते. त्याचवेळी सत्तावीसव्या वर्षी आमदार झालेले प्रखर आक्रमक असे जांबुवंतराव धोटे हेही स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा घेऊनच विधानसभेत पोहोचले होते.
धोटे किती आक्रमक होते हे आजच्या पिढीला कळणार नाही. आज जिथे महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय आहे त्या इमारतीत पूर्वी विधानभवन होते. विधानसभेत अशाच एका विषयावर गोंधळ झाला असताना विरोधी पक्षाच्या सदस्यांना निलंबित केले होते. त्यांना आवारातही प्रवेश नव्हता. विधानभवनाची प्रवेशद्वारे बंद करण्यात आली होती. त्यावेळी रिगल सिनेमाच्या इथून शंभर मीटरचा डॅश घ्यावा त्या धावपटूप्रमाणे जांबुवंतराव धोटे यांनी बारा फूट उंच असलेल्या प्रवेशद्वारावरून जी उडी मारली ती उडी जांबुवंत उडी म्हणून गाजली. त्यावेळच्या विधानसभेत समोरच्या बाकावर दिग्गज नेत्यामध्ये आचार्य अत्रे हे सुद्धा होते. नामदार वसंतराव नाईक मुख्यमंत्री असतानाच्या काळात म्हणजे पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते एक ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट पर्यंत आचार्य अत्रे आमदार होते. सीमाभाग महाराष्ट्रात येत नाही याच्या निषेधार्थ आचार्य अत्रे यांनी लोकमान्य टिळक पुण्यतिथीच्या दिवशी आमदारकीचा राजीनामा दिला होता. मात्र सभागृहात वसंतराव नाईक साहेबांशी राजकीयदृष्ट्या दोन हात करायला आचार्य अत्रे नेहमीच अग्रेसर असत. सव्वा अकरा वर्षाच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात रोजगारासाठी, अन्नधान्यासाठी भीषण दुष्काळामुळे अनेक आंदोलने झाली. त्याचा सामना नाईक साहेबांना करावा लागला. पण त्याचवेळी संख्येने कमी असलेल्या पण गुणवत्तेत सरस असलेल्या प्रखर विरोधी आमदाराशी सामना त्यांना करावा लागला होता. काही वेळा माघारसुद्धा घ्यावी लागत होती. सीमा प्रश्नावरून एकदा विधानसभेत कमालीचा गोंधळ झाला. वैतागलेले मुख्यमंत्री पटकन म्हणून गेले की आता सीमा प्रश्न संपलेला आहे. त्यांना आपण काय बोललो याची क्षणभर कल्पना आली नाही. उद्धवराव पाटील उभे राहिले आणि त्यांनी अध्यक्षांना सांगितले की सहा एप्रिल एकोणीसशे सहासष्ट रोजी या विधानसभेने जो ठराव केला त्या ठरावात सीमा भाग महाराष्ट्रात येत्या निवडणुकीपूर्वी सामील झाला पाहिजे अशी मागणी आहे. मुख्यमंत्र्याच्या आजच्या विधानाप्रमाणे सीमा प्रश्न संपला असेल तर सहा एप्रिल एकोणीसशे सहासष्टचा ठराव तथ्यहीन ठरतो. म्हणून मी मुख्यमंत्र्याच्या विरुद्ध तोंडी हंक हक्कभंग ठराव नोंदवत आहे. उद्धवरावाच्या त्या निवेदनाने गांभीर्य मुख्यमंत्र्याच्या लगेच लक्षात आले. ते उभे राहून म्हणाले की अध्यक्ष महाराज, असं आहे लोकशाहीत. उद्धवरावांनी त्यांना तिथेच अडवले. उद्धवराव म्हणाले, लोकशाहीत वगैरे सांगू नका, सीमा प्रश्न संपला की संपला नाही. त्यावर नाईक साहेब पुन्हा म्हणाले की मला असे म्हणायचे आहे. उद्धवराव पुन्हा उठले आणि म्हणाले की तुम्ही काही म्हणू नका, सीमा प्रश्न संपला की नाही, हो की नाही ते फक्त सांगा. शेवटी वैतागलेल्या मुख्यमंत्र्यांनी अगदी चक्क दोन्ही हात जोडून सभागृहात सांगितले की अहो उद्धवराव, आता बस करा की प्रश्न संपलेला नाही.
त्यावेळचे विरोधी पक्ष हा असा होता, त्यावेळचे नेते असे होते आणि त्यावेळचे मुख्यमंत्रीही असे होते. आणि आता पण ते जाऊ द्या. इथे एक फोटो दिलेला आहे पेज नंबर एकशे एकोणसत्तरवर. बेळगाव कारवारहून आलेला भव्य अशा सीमावासियांचा मोर्चा विधानभवनजवळ काळा घोडा येथे अडवण्यात आला. या मोर्चाला वसंतराव नाईक सामोरे गेले. त्यांच्या बाजूला उभे आहेत सीमा लढ्याचे नेते जयंतराव टिळक. या भागात आपण त्यावेळचे मोर्चे, त्यावेळचे विरोधी पक्ष, विरोधी पक्ष नेते आणि मुख्यमंत्री यांचा रोल काय होता हे बघितलं. यामध्ये विशेष म्हणजे जांबुवंतराव धोटे, आचार्य अत्रे यांची माहिती दिलेली आहे. जांबुवंतरावांनी घेतलेली उडी जी जांबुवंत उडी म्हणून गाजली त्याचंसुद्धा वर्णन यामध्ये केलेलं आहे. यानंतर लग्नगाठ पेज नंबर एकशे सत्तर आपण हा पुढचा भाग वसंतराव नाईकांच्या या गौरव ग्रंथाचा पाहणार आहोत. पुढच्या भागामध्ये सत्तर वर्षापूर्वी गाजलेला वत्सला घाटे वसंत नाईक आंतरजातीय प्रेमविवाह. तर आपण हा भाग ऐकला. पुढचा भाग लवकरच आपल्यासाठी मी घेऊन येत आहे. धन्यवाद.